विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सहावा पाठ ashmayug हत्यारे हा पाहणार आहोत.
दगडाची
या आधीच्या पाचव्या पाठामध्ये आपण मानवाची वाटचाल कशी झाली आणि मग कुशल मानवापासून शक्तिमान मानवापर्यंत, बुद्धिमान मानवापर्यंत मानवाची उत्क्रांती कशी होत गेली हे आपण पाहिलेलं आहे. या पाठामध्ये आपण अश्मयुगामध्ये मानवानं दगडाची हत्यारं जी तयार केलेली आहेत त्याविषयी माहिती घेणार आहोत. यामध्ये आपण गरजेनुसार हत्यारांचे आकार आणि प्रकार याविषयी माहिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे अश्मयुगीन हत्यारे कशी बनवली गेली आणि ती कुठं सापडतात याची देखील आपल्याला माहिती घ्यायची आहे. चला सुरुवात करूया. गरजेनुसार हत्यारांचे आकार आणि प्रकार. समजा आपल्याला एखादी चकचकीत वस्तू जमिनीत रुतलेली दिसली तर ती बाहेर काढण्यासाठी आपण काय करू? एखादी चकचकीत वस्तू आपल्याला जर जमिनीत रुतलेली दिसली तर काय करणार आपण? तिला बाहेर काढायचं आपल्याला. कदाचित बोटाने नुसते टोकरून पाहू, नाही जमले तर एखादी कडक काटकी शोधून त्या काटकीने उकरून पाहू. तरीही नाही जमले तर मात्र एखादा छोटासा अणकुचीदार दगड शोधून आणू आणि त्या दगडाने काम व्हायला पाहिजे. नाहीच झाले तर आपल्याला लोखंडाची सळई आणावी लागेल. यावरून कामाच्या आवश्यकतेनुसार साधन निवडावे लागते हे लक्षात येते. विद्यार्थी मित्रांनो, एखादं रुतलेली वस्तू काढायची आहे, जमिनीमध्ये रुतलेली वस्तू ज्यावेळी आपण काढतोय त्यावेळी पहिल्यांदा आपण हाताच्या बोटाने ठोकरून पाहतो, काटकीने काढून पाहू, किंवा नाही जमलं तर एखाद्या दगडाचा वापर करू, त्यानंही नाही जमलं तर लोखंडाची सळई वापरू. म्हणजे जशी गरज पडेल, आवश्यकता असेल तशा पद्धतीनं आपण साधन निवडणार आहोत. मग आपण साधनाची निवड कोणत्या चार गोष्टीवर अवलंबून करत असतो? तर साधनाची निवड करताना आपण पहिल्यांदा पाहतो साधनाची उपलब्धता. आपल्याला ते साधन उपलब्ध आहे का, आपल्याला ते मिळेल का? एखादी गोष्ट आपल्याला आवश्यक आहे पण ती त्या ठिकाणी मिळत नाही तर आपण ती वापरू शकत नाही. मग साधन उपलब्ध असलं पाहिजे. दुसरी गोष्ट काय, साधनाची निवड करताना कमीत कमी वेळ आणि कमीत कमी ऊर्जा वापरली गेली पाहिजे. आपण कमीत कमी वेळ आणि कमीत कमी ताकद वापरून आपलं काम केलं पाहिजे आणि तसं साधन आपण निवडत असतो हे लक्षात घ्या. त्याचप्रमाणे अधिकात अधिक परिणामकारकता. साधन निवडताना आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की जे साधन आपण निवडतोय ते साधन अधिक परिणामकारक, अधिक फायदे देणारं झालं पाहिजे.
त्याचप्रमाणे साधन वापरण्याचे सरावाने साधलेले कौशल्य. फक्त साधन असून चालणार नाही, तर ते साधन वापरण्याचं सरावाचं कौशल्य देखील असलं पाहिजे. जे साधन वापरण्याचं कौशल्य, जे सहज साधन वापरू शकतो ते साधन जर आपण अंगीकारलं, ते हातामध्ये घेतलं तर आपलं काम लवकर होणार आहे. म्हणजे साधन निवडत असताना आपण साधनाची उपलब्धता, कमीत कमी वेळ आणि कमीत कमी ऊर्जा याचा वापर, अधिक परिणामकारकता आणि साधन वापरण्याचं सरावाचं कौशल्य या बाबीचा विचार करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, चिंपाजी नावाचं जे वानर आहे तो वानर सुद्धा काय करतो बघा, बिया किंवा कठीण कवचाची जर फळे त्याला फोडायची असतील तर तो दगडाचा वापर करतो. कुठला वानर? चिंपाजी. आपण हे पाहिलेलं होतं की मानवाची उत्क्रांती असं मानलं जातं की एप या वानरापासून झाली. लक्षात घ्या, इथं उदाहरण आपण कोणत्या वानराचा पाहतोय? चिंपाजी. चिंपांजी हा जो वानर आहे तो दगडाचा वापर करतो. कशासाठी? बिया किंवा कठीण कवचाची जर फळं त्याला फोडायचे असतील, काढायचे असतील, खायचे असतील तर तो दगडाचा वापर करतो. त्याचप्रमाणे वारुळातल्या मुंग्या पकडण्यासाठी काटक्यांचा वापर करतो. त्याला जर वारुळातल्या मुंग्या खायच्या असतील तर तो काटक्या वापरतो आणि त्यातून तो मुंग्यांना बाहेर काढतो आणि त्याचा भक्ष्य म्हणून वापर करतो. मानव देखील मृत प्राण्यांची हाडे, दगड, वाळक्या काठ्या आणि काटक्या या साधनांचा उपयोग करत होताच. माणूस सुद्धा शिकारीसाठी काय करायचा तर हाडांचा वापर करायचा, मेलेल्या प्राण्यांची हाडं वापरायचा, दगड वापरायचा, वाळक्या काठ्या वापरायचा आणि काटक्या देखील वापरायचा आणि त्याचा वापर करून तो शिकार करायचा, स्वतःचा उदरनिर्वाह करत असायचा. सततचे बारीक निरीक्षण, जे नेहमी केलेलं बारकाईने निरीक्षण, प्रयोग आणि अंगची कल्पनाशक्ती म्हणजे स्वतःची कल्पनाशक्ती, स्वतः विचार करून निर्णय घेणे याच्या आधारे काठ्या, काटक्या, हाडे आणि दगड तासले तर त्याच्या मदतीने कामे अधिक चांगली होतात हे मानवाच्या लक्षात आले. मानवाच्या लक्षात आलं की जर आपण हे हाडं वापरतोय, दगड वापरतोय, काटक्या वापरतोय, काठ्या वापरतोय, ही साधनं जर आपण तासली, टोकदार केली, अंकुशीदार केली तर त्यानं कामं अधिक चांगली होतात आणि त्याच्यामुळं त्याला जर आकार दिला, त्या वस्तूंना हवा तसा आकार दिला तर आपल्याला योग्य ते काम करता येईल, हे देखील मानवाला समजलं. आणि मागच्या पाठामध्ये आपण पाहिलं की कुशल मानवाच्या अवशेषांबरोबर दगडांचे हत्यारे आपल्याला मिळालेले आहेत. कुशल मानव जो आहे त्याच्या अवशेषाबरोबर आपल्याला दगडाचे हत्यारे मिळालेले आहेत. त्या अवशेषाच्या जवळपास ते हत्यारे मिळाली म्हणून ती त्याने बनवली होती असे आपल्याला म्हणता येईल. परंतु तो फक्त दगडाचेच हत्यारे बनवत होता का? याचे उत्तर नाही असे. कुशल मानव हा फक्त दगडाचेच हत्यारे बनवत होता का? तर त्याचं उत्तर आहे नाही, कारण तो इतर वस्तूपासूनही हत्यारे बनवत होता. तथापि परंतु आपल्याला लाखो वर्षापूर्वी मानवाने तयार केलेल्या हत्यारामधील दगडाचे हत्यारे फक्त सापडू शकतात. बघा, आपल्याला काठ्याची, हाडांची हत्यारे का सापडत नाहीत? तर हा जो कुशल मानव आहे तो लाखो वर्षापूर्वी होऊन गेलेला आहे आणि त्याच्यामुळं त्यातले बरेचसे अवशेष कुजून काय झालेले आहेत, नष्ट झालेले आहेत. त्यामुळं आपल्याला फक्त दगडाचे हत्यारे सापडतात आणि त्यामुळं कदाचित तो हाडांची हत्यारं देखील वापरत असेल, काठ्या आणि काटक्या देखील वापरत असावा, परंतु त्या वस्तू कशा आहेत, नाशवंत आहेत, कुजणाऱ्या आहेत, नष्ट होणाऱ्या आहेत. त्याच्यामुळं आपल्याला फक्त दगडाचे हत्यारे सापडलेली आहेत. आता इथं आपल्याला एक चित्र पुस्तकामध्ये दिलेलं आहे आणि इथं क्रमांक दिलेले आहेत. बघा, पहिल्या क्रमांकाचं हे जे चित्र आहे हे कशाचं आहे? तर दगडी गोट्याचे तोड हत्यार, तोडण्यासाठी वापरलं जाणार हे तोड हत्यार आहे. त्याचप्रमाणे ही तासणी आहे. त्याचप्रमाणे वर्तुळाकार घन इथं आपल्याला दिसतो आहे. चौथ्या क्रमांकाला दगडी छिलक्याचे तोड हत्यार आहे. पाचव्या क्रमांकाला टोचा कशाचा आहे, हाडापासून बनवलेला आहे. सहाव्या क्रमांकाला शिंगाचे खंते म्हणजे खणण्यासाठी शिंगाचा वापर केलेला दिसून येतोय. आता आपण बघूया अश्मयुगीन हत्यार. अश्मयुगीन हत्यार कशा प्रकारचे आहेत? विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हे माहिती आहे की ज्या काळामध्ये हत्यारांचा वापर करताना दगडाची हत्यारे तयार केली गेली, दगडाचा वापर केला गेला, त्या काळाला आपण ashmayug म्हणतो. आणि हे कायमस्वरूपी लक्षात ठेवा वाक्य, अश्म म्हणजे दगड. अश्म या शब्दाचा अर्थ आहे दगड. हत्याराचे आकार आणि प्रकार यावरून अश्मयुगाचे तीन कालखंड पाडले जातात. हत्यारांचे वेगवेगळे आकार आणि प्रकार याच्यावरून अश्मयुगाचे तीन प्रकार आहेत, हे लक्षात घ्या. बघा, अश्मयुगाचे तीन प्रकार आहेत, तीन कालखंड आहेत. एक पुराश्मयुग म्हणजे सर्वात जुनं, पुराश्मयुग, पुरा म्हणजे जुनं, पुराश्मयुग, अश्म म्हणजे दगड. मध्याश्मयुग आणि नवाश्मयुग. मध्याश्मयुग का म्हटलं तर पुराश्मयुग आणि नवाश्मयुग यांच्यामध्ये मध्याश्मयुग आहे. बघा, अश्मयुगाचे तीन कालखंड आहेत, पुराश्मयुग, मध्याश्मयुग आणि नवाश्मयुग. आता पुराश्मयुग हा भाग आपण बघूया. पुराश्मयुगातील कुशल मानव आणि ताटकण्याचा मानव या दोहोंनी आघात तंत्राने हत्यारे बनवली. पुराश्मयुगाने दोन मानव होते पुराश्मयुगामध्ये. कुठले दोन मानव आपण पाहिलेले मानवाची वाटचाल या पाठामध्ये याच्या आधी. तर होमो हॅबिलिस, होमो हॅबिलिस म्हणजे कोण? तर कुशल मानव, हाताचा वापर कुशलतेने करणारा होमो हॅबिलिस. आणि ताटकण्याचा मानव म्हणजे होमो इरेक्टस, लक्षात ठेवायचंय. तर होमो हॅबिलिस आणि होमो इरेक्टस या दोहोंनी काय केलं? आघात तंत्राने म्हणजे एकमेकावर दगड आपटून घासून, एक गोटा दुसऱ्या गोट्यावर आपटून दगडाचे छिलके काढणे याला आघात तंत्र असे म्हणतात. आघात तंत्र म्हणजे काय? एक गोटा, दगडाचा एक गोटा दुसऱ्या दगडावर आपटायचा आणि त्याचं छिलकं काढायचं, याला आघात तंत्र असं म्हणतात. आणि या पद्धतीनं पुराश्मयुगातली सुरुवातीची हत्यारं कशी होती? ओबडधोबड होती. या हत्यारांच्या एकाच बाजूला थोडीशी धार असायची, जास्त धार होती का? नाही, थोडीशी धार असायची. अशा हत्यारांना तोड हत्यारे म्हणतात. एकाच बाजूला थोडीशी धार असणे अशी जी हत्यारं पुराश्मयुगातल्या मानवानं तयार केली त्याला तोड हत्यारे असं म्हणतात. आणि त्याचा उपयोग कशासाठी व्हायचा? तर कठीण कवचाची फळं आणि हाडं फोडण्यासाठी करता येत होता. कुशल मानवाने तयार केलेली हत्यारं अशा प्रकारची होती. कुशल मानवाला शिकारीचे तंत्र पूर्णपणे अवगत झालेले नव्हते. आपण या आधीच्या पाठामध्ये बघितलं, होमो हॅबिलिस कुशल मानव हा छोट्या प्राण्यांची शिकार करू शकत होता, मोठ्या प्राण्यांची शिकार करणं त्याला जमत नव्हतं, कारण त्याची जी हत्यारं होती ही फारशी प्रगत नव्हती, फारशी धारदार नव्हती आणि त्याच्यामुळे त्याला मोठ्या प्राण्यांची शिकार करणं जमत नव्हतं. ही हत्यारे तयार करताना ज्यावेळी आपण पाहिलं की ही जी पुराश्मयुगातल्या मानवानं हत्यारं तयार केली आहेत ती तयार करताना दगडाचे धारधार छिलके निघायचे आणि तो ते छिलके कशासाठी वापरायचा? कातड्याला चिकटलेले मांस खरवडणे, मांसाचे किंवा अन्नपदार्थाचे तुकडे करणे, काठी तासणे याच्यासाठी ही हत्यारं तो वापरायचा. त्या छिलक्यांचा देखील वापर करायचा, ते धारदार छिलके निघायचे. मग मांस खरवडण्यासाठी, त्याचप्रमाणे अन्नपदार्थाचे तुकडे करण्यासाठी, काठी तासण्यासाठी या हत्यारांचा तो वापर करायचा.
कुशल मानव जो आहे तो तोड हत्यारांपेक्षा ताटकण्याच्या मानवाने बनवलेले हातकुऱ्हाड आणि फरशी ही हत्यारे अधिक प्रमाणबद्ध होती. होमो इरेक्टस म्हणजे ताटकण्याचा मानव, त्यानं जी बनवलेली हत्यारं होती कुठली, हातकुऱ्हाड आणि फरशी ही हत्यारं अधिक प्रमाणबद्ध होती. फरशी म्हणजे पसरट पात्याची कुऱ्हाड. बघा, आज सुद्धा ग्रामीण भागामध्ये जी कुऱ्हाड वापरली जाते त्याला फरशी असं म्हणतात. तर ती पसरट पात्याची, पसरट अशा आकाराची कुऱ्हाड असते आणि अशा प्रकारची दगडी कुऱ्हाड या होमो इरेक्टस म्हणजे ताटकण्याच्या मानवानं बनवली होती. प्रमाणबद्ध हत्यार तयार करण्यासाठी ते आधी मनामध्ये साकार व्हावे लागते. आपल्याला जर एखादी गोष्ट प्रमाणबद्ध करायची असेल तर ती मनात ठरवावी लागते. तसं हे प्रमाणबद्ध हत्यार तयार करायचं असेल तर मनामध्ये विचार करावा लागतो. तसे झालं तरच ते प्रत्यक्षात उतरवता येतं. ताटकण्याचा मानव काय करायचा तर हत्यार घडवण्याआधी, हत्यार तयार करण्याआधी त्याचा आकार कसा असावा हे मनामध्ये ठरवत होता. दगडाचे छोटे छिलके काढण्यासाठी त्याने सांबर शिंगासारख्या वस्तूंचा घन वापरला. ह्या होमो इरेक्टसनं, ताटकण्याच्या मानवानं काय केलं, मनामध्ये आधी विचार करत होता आपण कशा प्रकारचा हत्यार बनवायचं, कशासाठी ते वापरायचं, तो विचार करू शकत होता. आणि मग त्या सांबर शिंगासारख्या वस्तूचा घन वापरायचा आणि छोट्या छिलकांच्या कड्याचे पुन्हा बारीक छिलके काढून त्यांना अधिक पातळ धारेच्या खरवडण्या, तासण्या बनवल्या. म्हणजे कामाच्या आवश्यकतेनुसार वेगवेगळे हत्यारं हा ताटकण्याचा मानव वापरत होता. सुधारलेल्या हत्यारामुळे ताटकण्याच्या मानवाच्या अन्नामध्ये अधिक विविधता होती. कुशल मानव शिकारीमध्ये जास्त प्रगत नव्हता, त्यामुळे तो मर्यादित अन्नपदार्थ खायचा. मात्र होमो इरेक्टस ताटकण्याचा मानव हा शिकारीमध्ये थोडासा विचार करू शकत होता, प्रगत झाला. त्यानं बनवलेली हत्यारे जरा प्रगत होती. आणि इथं आपल्याला चित्र देखील दाखवलेले आहेत बघा. मोठ्या छिलक्याचे पुन्हा छोटे छिलके काढताना दाखवलेला आहे, तोड हत्यार दाखवलेला आहे. त्याचप्रमाणे दगडी घन कसा वापरला जातो याचंही चित्र एक दिलेलं आहे. सांबर शिंगाचा घन वापरून कशा प्रकारे हत्यार तयार केली जातात, केली गेली असावीत याचं एक चित्र आहे. छोट्या छिलक्यांचं बारीक छिलकं काढणं, हात कुऱ्हाड या देखील गोष्टी या होमो इरेक्टस म्हणजे ताटकण्याच्या मानवानं वापरलेल्या आहेत. अनेक प्रकारच्या छोट्या मोठ्या प्राण्यांची शिकार करता येणे या होमो इरेक्टसला, ताटकण्याच्या मानवाला शक्य होतं. आणि मग त्यामध्ये कुठल्या प्राण्यांची शिकार केली जात असे तर हरिण, ससा, गवा या प्रकारच्या प्राण्यांचा या ताटकण्याच्या मानवाच्या शिकारीमध्ये समावेश होता.
आता त्याच्या पुढं आपण हे देखील पाहिलं की शक्तिमान मानव निअँडरथल, जर्मनीमधल्या निअँडरथल या ठिकाणी त्याचे अवशेष सापडलेले आहेत, त्यामुळे त्याला निअँडरथल मॅन असं देखील म्हटलं जातं. तर शक्तिमान मानवानं दगडाचे हत्यारे बनवण्याच्या तंत्रात आणखी प्रगती केली. तो लहान आकाराचे हत्यारे तयार करू लागला. बघा, तर ताटकण्याचा मानव जो हत्यारं तयार करायचा तो जरा आकाराने मोठे असायचे, पण हा शक्तिमान मानव जरा लहान आकाराचे हत्यारे तयार करू लागला. बुद्धिमान मानवानं दगडी हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात क्रांती घडवून आणली. त्यानं दगडांपासून लांब पातळ पाती काढण्याचे तंत्र विकसित केले. या लांब पात्यापासून सुरी, तासणी, टोचा, छिन्नी कुणी बनवलंय? तर बुद्धिमान मानवानं. त्यालाच आपण म्हणतोय होमोसेपियन. या होमोसेपियननं सुरी, तासणी, टोचा, छिन्नी म्हणजे प्रगती केली आहे. बघा, सुरुवातीला दगडाचा साधा वापर केला जायचा, त्यानंतर हातकुऱ्हाड वापरली गेली, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या तासण्या, छिलके काढण्यासाठी सांबरशिंगाचा उपयोग केला गेला. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे मानव आहेत त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे हत्यारं आपल्याला वापरलेले दिसून येतात. आणि मग हा जो बुद्धिमान मानव होमोसेपियन तो हत्यारे आणि इतर वस्तू तयार करण्यासाठी काय करायचा? गारगोटीच्या वर्गातले, गारगोटी आपल्याला माहिती आहे, त्या गारगोटीच्या प्रकारचे दुर्मिळ दगड, हस्तिदंत म्हणजे हत्तीचे दात यासारख्या वस्तूचा उपयोग करू लागला होता. बुद्धिमान मानवानं हत्यारं बनवण्याचं तंत्र, परिसराचे ज्ञान आणि अन्न मिळवण्याचे तंत्र विकसित केलं, त्याच्यामध्ये प्रगती केली आणि त्यामुळं या बुद्धिमान मानवाला एकाच परिसरात दीर्घकाळ वास्तव्य करणं शक्य झालं. हा बुद्धिमान मानव एकाच ठिकाणी राहायचा, दीर्घकाळ राहायचा. आपण पाहिलं पशुपालन, शेती करायला तो शिकलेला होता आणि त्यामुळं बुद्धिमान मानवाच्या ज्या टोळ्या आहेत त्या झोपड्या बांधून एका ठिकाणी राहत असलेल्या आपल्याला दिसून येतं. भारतामध्ये आपल्याला हे अवशेष सापडतात. बुद्धिमान मानवानं तयार केलेले हत्यारं, शेतीचे प्रयोग, पशुपालन याचे देखील पुरावे आपल्याला सापडलेले आहेत. काही सामूहिक उत्सव देखील हा बुद्धिमान मानव करत असे. बुद्धिमान मानवाने निर्माण केलेल्या अनेक कलात्मक वस्तू, गुहाचित्रे कुणी तयार केलेत? बुद्धिमान मानवानं. या उत्सवाशी त्याचा संबंध असावा असं मानलं जातं. बुद्धिमान मानव दागिने वापरू लागला होता. लक्षात घ्या, आपण दागिने बनवणं हे सुद्धा काही सोपी गोष्ट नाही. त्याच्यामध्ये सुद्धा विचार करावा लागतोय, कलाकुसर वापरावी लागते, कल्पनाशक्ती वापरावी लागते आणि ते बुद्धी विकसित झाल्याशिवाय करता येत नाही. या बुद्धिमान मानवानं वेगवेगळ्या प्रकारचे शंख, हाडे, प्राण्यांचे दात यापासून तयार केलेले त्या काळातले मणी मिळालेले आहेत. अशा तऱ्हेने प्रगत मानवी संस्कृतीच्या वाटचालीची सुरुवात कधी झाली होती? पुराश्मयुगात. आपण अश्मयुगाचे तीन भाग पाहिले, पुराश्मयुग, मध्याश्मयुग आणि नवाश्मयुग. त्यातल्या पुराश्मयुगातली माहिती आपण घेतलेली आहे. भारतामध्ये पुराश्मयुगीन हत्यारांचे अवशेष काश्मीर, जम्मू काश्मीर आपलं भारतातला जे राज्य आहे त्याचा आता केंद्रशासित प्रदेश झालेला आहे बघा. तर जम्मू काश्मीर पासून तामिळनाडूपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी हे पुराश्मयुगातील हत्यारे आणि त्याचा अवशेष आपल्याला सापडतात, मिळालेले आहेत. पुराश्मयुगीन मानवाचे अवशेष मात्र भारतात फारसे मिळालेले नाहीत. मध्य प्रदेशातील होशंगाबाद जवळ, मध्य प्रदेशामध्ये होशंगाबाद नावाचं शहर आहे आणि तिथं नर्मदा नदीच्या काठावर हथनोरा नावाचे गाव आहे. नर्मदा नदीच्या काठावरती हथनोरा नावाचं जे गाव आहे मध्य प्रदेशामध्ये, या गावाच्या परिसरात अश्मीभूत कवटी म्हणजे दगडामध्ये एक कवटी सापडलेली आहे आणि खांद्याचे हाड याचा अवशेष मिळाले आहेत. ते अवशेष पुराश्मयुगातील एका स्त्रीचे आहेत. बघा कुठं मिळालेत हे अवशेष? नर्मदा नदीच्या काठावर हथनोरा या गावात. कुठं आहे हे गाव? मध्य प्रदेशातील होशंगाबाद नावाच्या शहराच्या जवळ आहे. त्याचप्रमाणे पुदुच्चेरी हा सुद्धा केंद्रशासित प्रदेश आहे. त्या पुदुच्चेरीजवळ एका गावाच्या परिसरात अश्मयुगातील एका बालकाची अश्मीभूत कवटी मिळालेली आहे. एका बालकाची कवटी मिळाली आणि नर्मदा नदीजवळ हथनोरा या गावामध्ये एका स्त्रीची अश्मीभूत कवटी आणि खांद्याची हाडं मिळालेली आहेत. अफगाणिस्तान आणि श्रीलंका या देशामध्ये देखील पुराश्मयुगीन मानवाचे काही अवशेष मिळाले आहेत. महाराष्ट्रामध्ये पुराश्मयुगीन स्थळामध्ये नाशिकजवळ गंगापूर, लक्षात ठेवा, आपल्या महाराष्ट्रात नाशिकजवळ गंगापूर आणि नेवाशाजवळ, कुठं आहे नेवासा? अहमदनगर जिल्ह्यात आहे. त्या अहमदनगर जिल्ह्याचं नामकरण देखील आता झालेलं आहे, तर अहिल्यानगर हे झालेलं आहे. चिरकी नेवासा, चिरकी नेवासा नावाचं जे ठिकाण आहे त्या ठिकाणी पुराश्मयुगातील मानवाचे अवशेष मिळाले आहेत. गंगापूर हे गोदावरी नदीच्या काठावर आहे आणि चिरकी नेवासा प्रवरा नदीच्या काठावर आहे. आपण लक्षात ठेवायचं आहे. आता आपण पाहूया मध्याश्मयुग. मध्याश्मयुगामध्ये आपण पाहणार आहोत की मध्याश्मयुगातला जो मानव आहे, बुद्धिमान मानव, त्यानं काय केलेलं आहे? आणखी प्रगती केली. काय प्रगती केली? तर त्यानं कुत्रा माणसाळवला.
बघा, ही सुद्धा एक उत्क्रांती आहे. कुत्रा पाळायला सुरुवात केली, माणसाळवला म्हणजे माणसाच्या जवळ येण्याची त्याला सवय लावली. कुत्र्याला तो पाळू लागला. मध्याश्मयुगामध्ये हवामान आणि पर्यावरणातील बदलामुळे मानवाची जीवनपद्धती बदलू लागली होती. बुद्धिमान मानव काय करायचा? शिकार तर करायचा, शिकारी बरोबरच पशुपालन आणि नैसर्गिकरित्या उगवलेल्या धान्याची कापणी देखील करू लागलेला होता. म्हणजे शेती करत होता का? शेती करत नव्हता, पण निसर्गात जे धान्य उगवायचं त्याची मात्र तो कापणी करायचा. त्याचप्रमाणे पशुपालन करायचा, शिकार करायचा. हा मध्याश्मयुगातील मानवाचा नित्यक्रम होता. त्यामुळं मध्याश्मयुगामध्ये बुद्धिमान मानव काय करायचा? वर्षातील काही काळ एके ठिकाणी वस्ती करून राहत असे. वर्षातील काही काळ हा मध्याश्मयुगातला मानव वस्ती करून राहायचा, एका ठिकाणी स्थिर राहायचा आणि मग त्याच्या आहारात वेगवेगळ्या वनस्पतींचा समावेश देखील असायचा. कशामुळं? तर तो धान्याची कापणी करत होता. या काळामध्ये शेळी, मेंढी या प्राण्यांना देखील माणसाळवण्याची म्हणजे त्यांना तो पाळू लागला. या सगळ्याचा विचार करता मध्याश्मयुगातील बुद्धिमान मानवाला शिकार, मासेमारी, कापणी, तोडणी अशा प्रकारच्या कामासाठी विविध प्रकारच्या वजनाने हलक्या आणि दीर्घकाळ टिकतील अशा हत्यारांची आवश्यकता होती. आणि मग हा जो बुद्धिमान मानव होता मध्याश्मयुगातला, त्याला तो वेगवेगळी कामं करत होता. शिकार करत होता, शेती करत होता, मासेमारी करत होता, कापणी करत होता, तोडणी करत होता आणि त्याच्यासाठी त्याला वेगवेगळ्या हत्यारांची गरज पडत होती. आणि ती हत्यारं कशी पाहिजे होती? दीर्घकाळ टिकणारी पाहिजे होती. आणि त्यासाठी तो काय करायला लागला? तर लाकडाला किंवा हाडाला खाच करून त्यामध्ये तो नखा एवढी छोटी पाती, छोटी धारदार हत्यारं तयार करायला लागला. आणि अशा तऱ्हेने तो सुरी, विळा यासारखी अवजारं बनवायला त्या बुद्धिमान मानवानं सुरुवात केली. कधी? मध्याश्मयुगामध्ये. आणि मग भारतामध्ये मध्याश्मयुगातले अवशेष मिळालेत का? तर मिळालेले आहेत. कुठं? राजस्थानमधील बागोर, मध्य प्रदेशातील भीमबेटका, गुजरातमधील लांघणज आणि महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील पाटणे. बघा, आपण पुराश्मयुगातील मानवाचे अवशेष कुठे मिळाले ते पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये गंगापूर, त्यानंतर चिरकी नेवासा या ठिकाणी मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे मध्य प्रदेशातील हथनोरा या गावामध्ये, होशंगाबादजवळ नर्मदा नदीच्या काठावर हथनोरा या गावी कुणाचे अवशेष? पुराश्मयुगातील. त्याचप्रमाणे पुदुच्चेरी इथं देखील बालकाची अश्मीभूत कवटी मिळाली, पुराश्मयुगातील मानवाच्या अवशेषाचे पुरावे भारतातले. तर मध्याश्मयुगातल्या मानवाचे अवशेष कुठे मिळालेले आहेत?
त्याची ठिकाणं आहेत राजस्थानमधलं बागोर, मध्य प्रदेशातलं भीमबेटका, गुजरातमधील लांगणज आणि महाराष्ट्रातले पाटणे, जळगाव जिल्ह्यामध्ये पाटणे ही मध्याश्मयुगातली काही स्थळं आहेत. आता काही चित्र आपल्याला दिलेत. मध्याश्मयुगामध्ये वेगवेगळ्या प्रकारची जी हत्यारं बनवलेली आहेत त्यामध्ये पाती तयार करण्यासाठी पन्हाळीदार गाभा नावाचं एक तंत्र वापरलंय आणि त्या तंत्रानं काय केलंय, गारगोटीच्या गोट्यापासून वेगवेगळी अशी हत्यारं तयार केली, ज्याला टोकदार नखा एवढी किंवा त्याहून मोठ्या आकाराची पाती तयार केली. त्यामुळे त्याला सूक्ष्मास्त्रे, नखा एवढी म्हणजे लहान म्हणून त्याला नाव दिलं सूक्ष्म, सूक्ष्मास्त्रे, लहान लहान हत्यारं तयार केली. त्यामध्ये छोटे पाते बसवलेले बाण सुद्धा या मध्याश्मयुगातल्या मानवानं वापरलेले दिसून येतात. इथं पन्हाळीदार गाभा, मध्य अश्मयुगातली पाती म्हणजे सूक्ष्मास्त्रे, त्याचप्रमाणे बाणाच्या टोकाप्रमाणे केलेला त्यांचा उपयोग सूक्ष्मास्त्रांचा, त्यानंतर दातेरी सुरी, हाडापासून तयार केलेले मासेमारीचे गळ हे दाखवलेले आहेत बघा. आता आपण पुढचा भाग पाहूया, तो म्हणजे नवाश्मयुग. नवाश्मयुग म्हणजे काय, तर नवाश्मयुगामध्ये तिसरा टप्पा आहे, अश्मयुगाचा तिसरा टप्पा, तिसरा भाग. पुराश्मयुग बघितलं, मध्याश्मयुग बघितलं, आता नवाश्मयुग. नवाश्मयुगामध्ये घासून गुळगुळीत केलेली दगडाची हत्यारे घडवली गेली. घासून गुळगुळीत अशी दगडी हत्यारं बनवली गेली आणि अशा नव्या प्रकारची हत्यारे घडवले जाण्याचा काळ म्हणून त्याला नवाश्मयुग. नवी हत्यारं बनवली कशी, घासून गुळगुळीत केलेली. यामध्ये नवाश्मयुगापर्यंत मानव काय करत होता, शेती करत होता, पशुपालन करत होता आणि शिकार करणं हे त्याच्या निर्वाहाचं प्रमुख साधन न राहता, म्हणजे तो फक्त शिकार करत नव्हता, तो फक्त आता शिकारीवर अवलंबून नव्हता, तर तो आता शेती करायला लागला होता. त्याचप्रमाणे पशुपालनाला सुद्धा त्यानं पूरक साधन बनवलं. भारतामध्ये नवाश्मयुगाचे पुरावे मिळालेत का? मिळालेले आहेत. कुठं, तर गंगा नदीच्या खोऱ्यामध्ये. त्याचप्रमाणे दक्षिण भारतात देखील नवाश्मयुगीन जी काही संस्कृती आहे तिची अनेक स्थळे आपल्याला मिळालेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण इथं तीन भाग पाहिले. पहिलं म्हणजे पुराश्मयुग, पुराश्मयुग, दुसरं मध्याश्मयुग आणि तिसरं नवाश्मयुग.
पुराश्मयुगामध्ये आपल्याला होमो हॅबिलिस म्हणजे कुशल मानव, त्याचप्रमाणे शक्तिमान मानव आणि बुद्धिमान मानव या तिघांनी तयार केलेले हत्यारे आढळून येतात. मध्याश्मयुगामध्ये मात्र आपल्याला फक्त बुद्धिमान मानवाने तयार केलेली हत्यारे सापडतात. नवाश्मयुगामध्ये देखील हत्यारामध्ये कशी प्रगती झाली हे देखील आपण पाहिलेलं आहे. पुराश्मयुगाचे अवशेष कुठं सापडतात? भारतामधली ठिकाणं तेवढी लक्षात घेऊया. हतनोरा, गंगापूर नाशिक जवळ आहे. त्याचप्रमाणे चिरकी नेवासा, चिरकी नेवासा ही ठिकाणं कशाची आहेत? पुराश्मयुगातील. आता मध्याश्मयुगातील ठिकाणं आपण बघितलेली आहेत. राजस्थानातलं बागोर, महाराष्ट्रातले जळगाव जिल्ह्यातील पाटणे ही ठिकाणं आपण पाहिलेली आहेत. आणि नवाश्मयुगातली मात्र ठिकाणं जी आहेत ती दक्षिण भारतात सापडतात. त्याचप्रमाणे गंगा नदीच्या खोऱ्यामध्ये उत्तर भारतात देखील सापडतात. गंगा नदीचं खोरं आणि दक्षिण भारत यामध्ये आपल्याला नवाश्मयुगाची ठिकाणं सापडतात. विद्यार्थी मित्रांनो, हा पाठ तुम्हाला समजला असेलच. पुन्हा एकदा हा व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि समजून घ्या. जरा बारकाईनं जर पाहिलं तर सहज समजण्यासारख्या या गोष्टी आहेत. तुमच्या अभ्यासाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.